बनवायला अगदी सोपी, खायला खूपच पौष्टिक आणि चवदार अशी मेथीची भाजी आज आपण एकदम घरच्या पद्धतीने बघणार आहोत. सर्वात आधी मेथी व्यवस्थित निवडून घ्यायची. मेथीचे कवळे देठ देखील घ्यायचे, कारण की आमची आजी म्हणायची हेच देठ तर भाजीची खरी चव वाढवते. निवडून घेतलेली मेथीची भाजी एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने नीट धुवून घ्यायची. त्यामुळे भाजीला शेतातली माती किंवा घाण लागली असेल तर ती व्यवस्थित निघून जाते. धुवून स्वच्छ केलेली भाजी बारीक चाकूच्या सहाय्याने चिरून घ्यायची. भाजी चिरल्यानंतर परत एकदा थोडीशी धुवून घ्यायची, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो आणि भाजी अजून देखील चवीला लागते. भाजी व्यवस्थित धुवून एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायची आणि त्यानंतर इकडे कढई घेऊन कढईमध्ये हिरवे शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे अगदी कुरकुरीत होईपर्यंत अगदी व्यवस्थित भाजायचे आणि भाजलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून बाजूला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. ते तेल नीट गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे आणि जिरे तडतडले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घालायच्या. या भाजीमध्ये लसूण थोडा जास्त घातला तरीही चालतो, कारण लसणामुळे भाजीला अजून छान चव येते आणि लसूण आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर असतो. लसणामुळे पचन देखील सुधारते. आता कांदा व्यवस्थित भाजला की त्यानंतर बारीक चिरलेली भाजी कांद्यात घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची. आमची आजी सांगायची की थंडीच्या दिवसात एकदा तरी आठवड्यातून मेथीची भाजी नक्की खाल्ली पाहिजे, कारण की मेथी रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. आता भाजीला थोडं पाणी सुटलं की त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि भाजी थोडा वेळ वाफेवर शिजू द्यायची. आता जे शेंगदाणे आपण सुरुवातीला भाजले होते ते थंड झाले की मिक्सर जारमध्ये घालायचे आणि त्याचा बारीक कूट बनवून घ्यायचा. मेथीची भाजी करताना भांड्यावर प्लेट अजिबात झाकायची नाही, कारण की प्लेट झाकली तर भाजी काळी पडते. भाजी अशीच शिजवली तर तिचा हिरवा रंग जसाच्या तसा राहतो. आता भाजीमध्ये तीन ते चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि सगळं मिश्रण हलक्या हाताने एकदा व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं. मेथीचे नियमित सेवन केल्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो आणि हृदय निरोगी राहण्यास मदत होते. आता आपली भाजी जवळजवळ तयारच झाली आहे. आता त्यात अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि परत एकदा पाच मिनिटे भाजी मंद आचेवर शिजू द्यायची, जेणेकरून शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि अशा पद्धतीने तयार आहे आपली पौष्टिक आणि चमचमीत अशी मेथीची भाजी. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.